ताम्हिणी ॲग्रो टुरिझम या ठिकाणी शाळेची शैक्षणिक सहल जेवणासाठी थांबलेली आहे. हा परिसर अतिशय निसर्गरम्य असून सकाळचे नऊ वाजलेले आहेत. या सकाळच्या प्रहरी साधारणतः एक दोन तीन तासाचा प्रवास करून या ठिकाणी मुखई शाळेची सहल पोचलेली आहे. सगळी मुलं या ठिकाणी मस्तपैकी सकाळी सकाळी छान नाश्ता करतायत. नाश्त्याचा आस्वाद या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये सगळी मंडळी या ठिकाणी घेत आहेत. सगळ्यांचा आनंद खूप छान आहे. सगळे फ्रेश आहे. सगळ्यांचे चेहरे खुललेले आहेत आणि चेहऱ्यांकडे बघितल्याच्या नंतर असलेला जोश या ठिकाणी आपल्याला दिसतोय. या बाजूला हास्य कल्लोळ चाललेला, जेवणाचाही आनंद या ठिकाणी घेत आहेत. सगळ्या मुलींचं माझ्याकडे पुन्हा एकदा लक्ष आलेलं आहे. बघूया, हसण्याचा आवाज, आनंद, निसर्गाचं छान असं दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. धन्यवाद.